तशेंच गोंयचो एक नामनेचो तबला वादक आदित्य तारी आनी हेर सगळे आमचे ग्रुपाचे मेंबर सगळे हांगा आसात. आनी आयज गेल्या वर्सा एक्चुली हांव हांगा येवपाचो आशिल्लो पूण पावलो ना. अंदू देवा कृपेन योग योगायोगान पावलो. आनी हो गजर जो आजोबाचो युट्यूबार आसा तेजे ऑलमोस्ट दोन लाख व्यूज तेका गेले. आनी हे फक्त हो गजर वयता थंय म्हाका सादर करपाक लायता तेन्ना एकदां परेश भाई आनी सगळ्या वांगडा खातीर ते मोठ्यान ताळी जावनी. श्री आजोबा देवा राखणदारा तुझ्या नावाचो देवा ध्यास लागला. श्री आजोबा देवा राखणदारा तुझ्या नावाचो देवा ध्यास लागला.
श्री आजोबा देवा राखणदारा तुझ्या नावाचो देवा ध्यास लागला.
तुझ्या दर्शनाची ओढशी मनाक लागल्या भक्तगण धावून आयल्या तुझ्या चरणा.
तुझ्या दर्शनाची ओढशी मनाक लागल्या भक्तगण धावून आयल्या तुझ्या चरणा.
सासाय तुझी या केरी गावी श्वास जावन गाजता तू दाई दिकानी.
सासाय तुझी या केरी गावी
श्वास जावन गाजता तू
दाही दिकानी.
चुकल्या मागल्याचो देवा आधार तू राखण आसूनी म्हज्या आजोबा देवा.
चुकल्या माकल्या तो देवा आधार तू आसुनी मजा आजोबा देवा.
राखण श्री आजोबा देवा राखणदारा तुझ्या नावाचो देवा ध्यास लागला.
आजोबा देवा राखणदारा तुझ्या नावाचो देवा ध्यास लागला.
तुझ्या नावाचो गजर गाजता गाजता दावूय दिका.
तुझ्या नावाचो गजर गाजता गाजता
दावूय दिका. तुझ्या धिरार चलता मी तुझे बागोबा. तुझ्या धिरार चलता मी तुझे बागोबा. उल्याक आमच्या सदा तू लावता आजोबा देवा. तुझ्या सासाय फुलता आमचो केरी गांवचो वाटा. श्री आजोबा देवा राखणदारा तुझ्या नावाचो देव ध्यास लागला.
आजोबा देवा
आजोबा देवा तुझ्या राखणदारा श्री आजोबा देवा.